नमस्कार. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसंदर्भातील एक महत्त्वाची बिग ब्रेकिंग न्यूज समोर आलेली आहे. पुढचा हप्ता म्हणजे बँक खात्यावर चौदा हप्ता कधी ट्रान्सफर होणार ते आपण जाणून घेणार आहोत. त्याचप्रमाणे जी आर संदर्भात काही बातमी माहितीसुद्धा बघणार आहोत. महाड पंचायत समितीमधील एम I D C विभागातून प्राप्त आलेल्या माहिती माहितीनुसार जून दोन हजार चोवीसपासून चौऱ्याहत्तर हजार लाडक्या बहिणींना या योजनेचा लाभ झाला आहे. मात्र एका कुटुंबात एक एकापेक्षा जास्त असणाऱ्या तसेच एक एकवीस ते पासष्ट वया वयाच्या दरम्यान असणाऱ्या महिलांची संख्येची माहिती उपलब्ध झाली आहे. अंगणवाडी सेविकांकडून सर्व सर्वे सुरू झाला असून या महिना अखेरपर्यंत या संदर्भात सविस्तर अहवाल या ठिकाणी दिला जाईल. त्यानंतर जर बघितलं तर जे आहे शंभर टक्के या ठिकाणी जाहीर केलं जाईल की कोण कोणाला फायदा मिळणार, कोणाला पैसे मिळणार तर कोणाला नाही. पुढच्या काही काळामध्ये जर बघितलं तर ऑगस्टचा हप्ता कधी जमा होणार ते बघूया. तर ऑगस्टचा हप्ता जे आहे या ठिकाणी सांगण्यात येत आहे की पुढच्या चार ते पाच दिवसामध्ये जे आहे या संदर्भाचा जी आर येण्याची शक्यता आहे आणि जी आर आल्यानंतर जे आहे पुढच्या काही काळामध्ये याचे पैसे बँक खात्यावर जमा होतील. धन्यवाद.